आतापर्यंत आपण ऐकली आणि पाहिली ती होती महाराष्ट्रातून नटलेली, सजलेली आणि रुजलेली सुंदरशी अशी पारंपरिक गण आणि गवळण. चला तर आता वळूया राष्ट्रपती स्वर्णपदक विजेती स्वर्गीय विठाबाई भाऊमांग नारायणगावकर यांची रत्नकन्या, रूपचंद्रिका, सौंदर्य तारका, सौभाग्यवती मालती इनामदार नारायणगावकर सोबत रिदम किंग मास्टर विशाल कुमार नारायणगावकर या आदर्श लोकनाट्य तमाशा मंडळाची आम्ही आपणासमोर सादर करीत आहोत एक सुंदरशी अशी राधा आणि कृष्णाची रास लीला. तर घेऊन येत आहोत खास आकर्षण राधा आणि कृष्णाची रास लीला. कुणाल म्युझिकल नाईट प्रस्तुत सादर करते राधा आणि कृष्णाची रास लीला.
आगतम स्वागतम सुस्वागतम. प्रिय रसिको,
आतापर्यंत आपण पाहिली ही आमच्या तमाशा मंडळाची पारंपरिक गण आणि गवळण आणि छोटीशी बतावणी. आता आम्ही आपल्या समोर सादर करणार आहोत एक शिवकालीन ऐतिहासिक टायटल. या टायटलचं नाव आहे आधी लगीन कोंढाण्याचे मग रायबाची, अर्थात गडाला पण सिंह केला. आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत जाणता राजा, हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. यांच्या काळातील एक शिवकालीन ऐतिहासिक टायटल. छत्रपती शिवाजी महाराज यांचा डावा हात, उमरार गावचा मर्द मराठा, मराठा योद्धा, शूरवीर, नरवीर, सुभेदार तानाजी मालुसरे. तानाजी मालुसरे यांची परमगाथा आम्ही आपल्या समोर सादर करणार आहोत. तानाजी मालुसरे आणि क्रूर कर्मा उदय.
शांत राहा, शांतता राखा. नारायणगाव आणि नारायणगाव पंचकृषी तमाशा रसिकांनो, अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गाजत आणि गरजत असलेले राष्ट्रपती सुवर्ण पारितोषिक विजेत्या स्वर्गीय उषाबाई भाऊ नारायणगावकर यांची रत्नकन्या लावणी सम्राटी संगीता किराणे रूप चंद्रिका महाप्रियंका नारायणगावकर सोबत रिदम विशाल नारायणगावकर लोकनाट्य तमाशा मंडळाची गणित मातापर्यंत शांत चित्ताने ऐकली. यापुढे कार्यक्रम तुमच्या आवडीच्या हिंदी मराठी गीतांचा म्हणजे अतिशय कार्यक्रम करून सादर करणार आहोत. बराच वेळ झाले एकटाच बडबड करतोय. माझ्या जिवंत व्यक्तीला बोलून घेतो आणि लगेच पुढचा जातो. अहो वावरणारा या.
राम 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 राम. काय मामा काय म्हणता? काय चाललंय गावघरात? आता काय दुसरं चालायचंय?
हा.
गावची आली यात्रा, यात्रेसाठी आपण जमलो दोघ जण.
हो, यात्रेला यात्रा भरवण्याची गावाला शोभा नाही आणि यात्रा हे भरवणं दोघांचं काम नाही.
आपण काय कामाचे आहे का? हा, मग
मग त्यापेक्षा ते आपले तरुण
आपले तरुण तडफदार कार्यकर्ते त्यांना बोलून घेऊन त्यांचे विचार ऐकू आणि लगेच पुढच्या मार्गाला जाऊ.
कार्यकर्ते बस बस घ्या बोलवून.
देऊ का आवाज? अहो रवी साठे टाकळीकर.
अरे राम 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 राम.
राम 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 राम.
कसं काय चाललंय बाबा तुमचं?
तुझ्या पायाच्या आशीर्वादाने चांगलं आहे बाबा.
चांगला तुमचं कसं काय चाललंय? बरं चाललंय का? अरे काय तुमचं बरं चाललंय म्हणून बाबा आता रे. हा, अरे जरा गावाकडे लक्ष द्या की जरा.
काय
हा, अरे आमच्या गावाच्या लाईटी सगळ्या बंद पडल्या ना बा.
काय झालं बाबा?
हा, काय म्हणजे काम असेल का?
ते वायर काम असते.
हा, अरे गावाचं काय खड्डे फुटे हे बुजर काम करायचंय. तुम्ही सरपंच कशाला झाले रे? हा, हे बा मित्रांनो, या गावात काय चाललंय ना हे फक्त मला एकट्याला माहिती, पण कुणाला अजिबात सांगणार नाही ना.
अरे काय एका दिवसात होईल का झालं? शाबास. नाही नाही
हा, हे बघा तुम्हाला काय माहिती का? अरे मी तुमच्या काही येतात नाही ना, एक बेवडा खड्ड्यामध्ये पडला.
एवढं खड्ड्यामध्ये पाहिलं.
हा, आणि त्या बेवड्या पाहून अख्खी यात्रेची लोक मोठमोठे हसायला लागली. आणि एवढेच नाही तर बाया सुद्धा मोठमोठ्याने हसायला लागल्या. तर बाहो तुम्हाला सांगतो, तुम्हाला वाटलं असेल तर मी मोठमोठे हसायला लागलो, मी अजिबात सुद्धा नाही हसलो बरं.
काके सर्व लोक हसले पण तू का नाही हसला?
अरे बाबा मीच खड्ड्यात पडलो होतो.
हात खड्ड्यात पडला, हात आपल्याला सांगतो.
जाऊ दे बाबा, थोडी चर्चा केली. 2 दिवस आधी आपली गावची यात्रा, त्यासाठी छोटा मोठा आपण कार्यक्रम आणला पाहिजे.
पाहिजे.
तेव्हा आपण जमलं तिघजण आपला गावचा मित्र एक नंबरचा पैशाला माणूस आहे नागेश लावंडे गारगिरीकर यांना आपण ताबडतोब बोलून घेऊ. अहो नागेश लावंडे गारगिरीकर, राम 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 राम.
कसं काय चाललंय?
चांगले बाबा.
एक नंबर पैसा, एक नंबर पैसा.
हा
पैसे लई नुसत्या गोणी भरल्यात त्या.
कोणी बरे बाबा.
तुमचं कसं काय चाललंय? तुम्हाला तिघांना पाहिलं का मला आहे ना काहीतरी लय वेगळं वाटतं या.
हा काय रे?
मला असं वाटतं तुम्ही जिवंत काय.
हा जेवण ते काय आमच्या ठिकाणी झाड झाल्या पाहिजे का?
हा ना, हा तसं नाही बाबा, कारण असे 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 जीवन असण्यापेक्षा मेलेले बरे.
मग रे हा ते कसं काय?
मी सांगतो ना, असे जीवन असण्यापेक्षा मेलेले बरे.
हा हा
आणि मरणाची भीती वाटत असेल तर गावात जाऊन नाही मेलेले बरे.
आला का दारू वळे काढवा.
त्याच्यामुळे बाबाला दारू पिवळच तरी शांत होते माणूस. कसं काय चाललंय पद्धतशीर?
चांगले बाबा.
गावच्या आली यात्रा, यात्रेला पाहिजे tamasha.
हो अजिबात नाही.
आपल्या लोकांनी काय काम आहे का? आपल्यामध्ये पैसा आला माणूस, एक नंबर पैसा.
पैशाला माणूस आहे. अरे पण कोण आहे?
आस्तिक कुमार नारायणगावकर, एक नंबर पैसा त्याला बोलून घेतो आणि त्याच tamasha राहील.
वा वा वा. हा चालतं ते करा.
ओ आस्तिक नारायणगावकर, नमस्कार. कसं काय चाललंय?
अरे चांगला बोले पप्पू शेठ बोले.
हा चांगले बोल.
मग आवाज आहे ना वजन.
काय त्यांचा आवाज नाही आला काय? कसं काय चालले? बरं चालले.
अरे एक नंबर आनंद, मोकर मोकर आनंद.
लय सकाळच्या पारी खुश दिसतोय. काय झाले? काय झाले काय?
गाड्या गावात आल्या, तसंच गेलो घरी, आंघोळ बिंघोळ केली, स्टँडवर गेलो, चहा मारला, गेलो पंकजच्या दुकानावर, लावला आकडा, लागली लॉटरी, मोकार पैसा, फॉरेनी पैसा, पैसाच पैसा.
हा, घरी गेला. बर. हा, चहा मारला. बर. हा, आईला आईला ह्यो बरं पण खत्री झाला काय?
कोल्हे मळ्यात आपले 4 एकर राणे वावर, त्या वावराचे बांध नुसते चिल्लारांनी भरले, चिल्लारांनी मोकार पैसा रे.
असं ना? बर. काय बोलतो चिल्लराणी? आईला सगळं असती एवढा पैसा आलाय खरा, पण मला सांग लॉटरी लागली कितीची?
काय रे पैसा 50 रुपयाची,
चल चल घरी जाऊन झोप.
50 रुपये किरकोळ.
मला वाटलं 50 किरकोळ आहे.
अरे 50 रुपये टँगो पंच 90 बेटन तिथं फुल 5 रुपयाचा.
आणि शिवाय तकला पण येतो या. मला काय म्हणायचं असती, तू आता या 50 रुपये घेणार आहे का नाही?
बोल ना, 50 रुपये भेटले.
भेटलेत का नाही? आज तुझ्या गावात आम्हाला खर्च कर.
तुम्हाला नाश्ता चालू का?
काय चालतो?
आनंद कॅफेत जायचं, आनंद कॅफेत.
अरे चालतो काय?
ए वडापाव खाणार, पुरी भाजी खाणार, शेवभाजी खाणार, मिसळपाव खाणार, खूपाव खाणार.
हा केलो. खातो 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 खातो. का तुला काय जमाना का खायला? तू ते खाऊन गावातल्या गावात मला होतो दुसरं काय तरी चाल.
रात्र झाली, तुम्हाला मटण चालतो का?
हा हा
मटण हे खातो का?
त्या बापाने तुम्ही असेच घेऊन चालले का लोकांना?
लांबडा तांदूळ मटणासोबत तुम्हाला मटण चालतो.
हा लाव. काय चालतो? हा पण खायचं कुठे?
आप्पाच्या धाब्यावर, धाब्यात खायचं, पोट भरत करायचं खायचं.
आपण धाब्यावर खायचं, धाब्यात खायचं. हा, आणि हागायला आले हो.
वावरात 4 एकर वावर, हगत पर्यंत खायचं, हगत पर्यंत.
आईला सोपी आहे रे. असं ना, म्हणजे धाब्यात खायचं, धाब्यात खायचं, धाब्यात खायचं.
वावरात हागायचं, वावरात हागायचं, वावरात हागायचं,
आस्तिक धाब्यात संपले हो.
वावरातलं खायचं, धाब्यात हागायचं.
जा घरी, घरी जा घरी. काय फायदा नाही तुझा जगून. तू झाला तर का नाही याला
जाऊ दे बा. मित्र मित्राला भेटले, छोटीशी टिंगल केली.
टिंगल केली बाबा.
गावची आली यात्रा, यात्रेसाठी आणायचा tamasha.
यात्रा tamasha
आपल्या 5 जणांका पैसा नाही.
नाही ना.
आपल्यातला 6वा मित्र उद्धव कुत्रे धुळेकर, उद्धव कुत्रे धुळेकर धुळ्यावर ना आलाय ना, मोकार पैसा आहे.
कोण कोण कोण? हा बोल बोल.
ओ उद्धव कुत्रे धुळेकर,
अरे बाया काय?
मला काही टेन्शन म्हणू नको, मला काही येत
अरे बाबा, आम्ही दोघं गुजरातमध्ये गेलो होतो हिरे घासायला.
हिरे घासायला.
हा, तिथली आठवण काढली त्यांनी.
बरं कसं काय चाललंय?
अरे काय तुला तर माहिती आहे मी शिकारी माणूस आहे म्हणून.
काय आता आठ ठेपला मला माहितीये तुझा पहिला शिकारी होता.
पहिला माझा किती बाप होते
आता पहिल्यापासून होता का रे? हा पहिले.
पहिल्यापासून.
हा
तसंच आज केलं म्हटलं, आज बापाने केलं त्याचप्रमाणे आपण करायला पाहिजे.
केलंच पाहिजे.
गेलो आज घरात 4 वाजता, काढली तलवार, कमरेला खोचली, घोडा सोडला.
4 वाजता उठला, तलवार काढली, कमऱ्यावर बसली तुझ्यावर
माझ्यावर नाही बसायला घोडा सोडला.
असं होय.
गेलो जंगलात, शिकार काही घावली नाही.
हा मग
पण तिकडनं एकाने एका दाईमध्ये वाघ झोपला होता. वाघ
वाघ खरोखरचा नाही, म्हणजे खरोखर होता ना?
नाही, मेलेला होता. खरोखर वाघ.
बर, मग काय केलं?
मी त्याला घाबरलो नाही, घाबरलो नाही.
खटाड्या करीत होता काय? हा हा,
मित्रा, वाघ झोपलेला होता.
झोपलेला होता, मारला, हाणलं,
खडा उचलला, त्याला मारला, ते जरा हल्लय.
मी बी डॉक्टर माणूस,
बर, तलवार
काढली तलवार.
एका वारात त्यांची शेत कापली, शेत कापून खांद्यावर टाकली.
असं.
आलो गावात, बघितलं पोरांनी काय मला कौतिक, तुम्ही लाडू काही पेपरला फोटो, मिरवणूक काढली गाडी गावातून माझी.
नमस्कार, अभिनंदन अभिनंदन. वाघाचं शेपूट कापलं, तोंडाची गोष्ट नाही. अहो, एवढं मोठं शेपूट कापलं, अख्ख्या लोकांनी जयजयकार केला, अख्ख्या गावात गुलाल.
हो, 4 क्विंटल गुलाल उद्या बाबा.
4 क्विंटल.
हो,
आईला मला सांगायचं कोणतरी असं नुसतं तो शेपूट कापलं म्हणून एवढी बातमी आली.
काय? हा,
जर तो मुंडकं कापलं असतं ना तर मी युट्यूबला बातमी दिली असती.
अरे मुंडका माझा आधी कोणी कापून घेऊन गेलो होतं.
काय लागलं का मला? होय रे? हा
1 2 3 4 मित्र आपण जमलो.
हा.
विषय काय?
अरे बाबा, गावची यात्रा आली, त्यासाठी छोटा मोठा आपण कार्यक्रम आणला पाहिजे.
हा, कार्यक्रम म्हणायचा. अरे बाबा, यात्रा म्हणून गरजेचं आहे, कारण का यात्रा म्हणून सगळ्यांना संकट येत नाही, ते टळत असतं.
हा, बरोबर आहे.
म्हणून या वर्षी आपण यात्रा भरवायची, पण tamasha आणायचं कोणाचा?
हा, अगदी बरोबर. tamasha आणायचा कोणाचा?
हा,
राष्ट्रपती सुवर्ण पदक विजेत्या स्वर्गीय विठाबाई भाऊमांग नारायणगावकर यांची रत्नकन्या रूपचंद्रिका बाळकी नामदार नारायणगावकर सोबत रिदम किंग विशाल कुमार नारायणगावकर लोकनाट्य tamasha मंडळ हा tamasha आपल्या गावाला आणायचा.
बर, आणायचं.
हा, चालेल.
अरे आणायचं बघायचं, tamasha जर पटला लगेच बाजू फाडून घेऊ, करार पावती झालं का?
हा, काय रे एखादी मामा मग चला.
चला.
फरिश्ते हैं हम, बहुत दूर है अपना घर, आए थे धरती पर अब लौट रहे हैं उधर। फरिश्ते हैं हम, बहुत दूर है अपना घर, आए थे धरती पर अब लौट रहे हैं उधर। फरिश्ते हैं हम।